नमस्कार, स्वस्त टेक्स्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण घेऊन आलात विविध ब्रँडवर ऑफर. ही ऑफर आहे नागपंचमीनिमित्त. हे बघू शकता तुम्ही, सातशे ते आठशे रुपये रेंजची साडी आहे. हे जॉर्जेट मटेरियल आहे. ह्याच्यावर बघा डिझाईन पण आहे. तर हे आपल्याला बसणार आहे आठशे तीसमध्ये दोन पीस. त्याच्यावर भारतातली सर्वात मोठा ब्रँड विशाल. तर हे बघू शकता, रॉ सिल्क मटेरियल आहे हा. तर हे बसणार आहे तुम्हाला सोळाशे नव्याण्णवमध्ये दोन पीस. आता हा बघा, रामरसिया ब्रँड आहे. हा बघू शकता तुम्ही, हे साई सिफॉन मटेरियल आहे. तर हे बसणार आहे पंधराशे पन्नासमध्ये दोन पीस तुम्हाला. हा रिदम ब्रँड, हे जॉर्जेट मटेरियल येते प्युअर. ह्याला फ्लावर वगैरे येते, बॉर्डरला वर्क येतं आहे. आणि हे बसणार आहे तुम्हाला फक्त एक हजार नव्याण्णवमध्ये दोन पीस. तर ही व्हरायटी वगैरे बघू शकता. आमचा पत्ता आहे अवंतिका प्राईड, श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल शेजारी, Maharana Pratap Chowk, Waluj M I D C, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.